नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 30 छातीमध्ये boat neck blouse neck design. तर सगळ्यात अगोदर मी ह्या ब्लाऊजची कटिंग Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केली. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी जाऊन बघा, म्हणजे लक्षात येईल का कशा पद्धतीने मी हा गळा कट केला आहे आणि हा ब्लाऊज पण मी कट केला. तर सगळ्यात अगोदर आपण जे मेन फॅब्रिक आहे ती वरची बाजू सुईची आणि त्याच्यावर आपण अस्तर ठेवलं आहे. आता अस्तर ठेवल्याच्या नंतर अगोदर मी टाचन पिन लावून घेतली का जे करून हालचाल काही होणार नाही. तर शक्यतो टाचन पिनचा वापर करा, म्हणजे ब्लाऊज जोडायला अतिशय सोपी पद्धत होऊन जाते आणि हालचाल जास्त होत नाही, आपल्याला सोपं पडतं. आता मी अगोदर जो गळा घेतला तो मी पूर्ण कट केला, जो वरचा 3 इंचाचा गळा होता, आणि थोडंसं मी मध्ये टच केलं का आपल्याला गळा जोडायला सोपं जाईल. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जसा गळा कट केला आहे त्यानुसारच आपल्याला हा स्टिच करायचा आहे. तर जिथं आपला कोपरा येतो तिथं आपल्याला मशीनची सुई वरती काढायची आणि तो कोपरा व्यवस्थित येईल अशा हिशोबाने आपल्याला दुसरी शिलाई घ्यायची. सुई आपल्याला खाली ठेवायची कपड्यामध्ये आणि नंतर पाठीमागचा खटका वर उचलून आपल्याला आकार फिरवायचा आहे. तर जो मधला कपडा आहे, आता टाचन पिन मी काढून घेते आणि जो मधला कपडा आहे तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा. आता काढून टाकल्याच्या नंतर आपल्याला जिथं कोपरा आला हर एक कोपऱ्याला आपल्याला थोडंसं टच करायचं आहे. जिथपर्यंत कोपरा आहे तिथपर्यंतच टच करा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊजला पलटी देतो म्हणजे अस्तरला, तर त्यावेळेला कोपरे व्यवस्थित येऊन जातील आणि ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता याच्यामध्ये आपल्याला दाब शिलाई द्यायची नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. खूप सविस्तर व्हिडिओ आहे, युजफुल आहे आणि भरपूर असे ब्लाऊज शिवायला येतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या आयडिया पण येऊन जातील का सिंपल पद्धत कशी आहे. तर मग मी जो कोपरा आहे तिथं कट केलं नाही, तो कोपरा आता आपल्याला बाहेरच्या दिशेने काढायचा आणि जो टोक आहे ते आपण टोकदार साहाय्याने कशाने पण बाहेर घेऊ शकतो. तर बाहेर घेतल्याच्या नंतर दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित त्याचे टोक बाहेर काढायचे. आता मी बाहेर काढले आणि वरून आपल्याला मग शिलाई मारायची एकदम कडेला, किंवा मग आपण प्रेस जरी केलं तर पूर्ण आपल्याला आकार कळून येतो. तर मी शिलाई मारून घेते. पूर्ण गळ्याला आपल्याला एकदम कडेला शिलाई मारायची. जर कुठली गोष्ट समजत नसेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या कमेंटचं मी लगेच उत्तर देते. आता ज्या चॅनलवर माझ्या कमेंट केली मी त्याच चॅनलवर तुमचं उत्तर देते, कारण माझे 2 चॅनल आहेत, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. एक वंदना लेडीज फॅशन आणि एक Blouse Finishing. त्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
आता कडेने पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि जे उरलेला कपडा पूर्ण आपल्याला टोटल काढून टाकायचा, जो मेन फॅब्रिकचा असेल, कारण आपण परफेक्ट ही कटिंग अस्तरवर करीत असतो. आता पूर्ण आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, कुठेही त्याला तिरकापणा आला नाही पाहिजे जे आपण अस्तर जोडतो. तर आकार जसा आहे त्यानुसारच आपल्याला जोडून घ्यायचं आहे पूर्ण, कारण गळा असल्याच्या नंतर बऱ्याच जणांची मिस्टेक होऊन जाते. तर आपल्याला हमेशा चेक करायचं आहे का ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो त्यावेळेस त्याची फिनिशिंग व्यवस्थित आहे का नाही. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण जोडून झाले आणि नंतर आता आपल्याला पूर्ण कट करायचं आहे. तर खूप सिंपल पद्धतीने मी ह्या ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे चॅनलला, तर जाऊन बघा, कारण भरपूर सारे युजफुल व्हिडिओ आहेत. तर काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार नक्की उत्तर दिले जाते. आता मी जो उरलेला कपडा होता, जे मेन फॅब्रिक अर्धा इंच मी जास्त ठेवलं, मी तेच मुडपले आणि मग मी दुसरी पट्टी लावली नाही. आपण याच्या अगोदरचे पण व्हिडिओ जाऊन बघा, जर नसेल समजलं तर पाठीची पट्टी कशी जोडल्या जाते, तर सिंपल पद्धत आहे. आणि नंतर मग मी लगेच टक्स पण जोडून घेतले. तर टक्स घेताना आपल्याला दोन्ही बाजू एकसारखे आहेत का नाही हे चेक करून घ्यायचं आहे आणि रफ करायचे आपल्याला टक्स शिलाई मारताना दोन्ही बाजूला रफ करायचे, वरती पण आणि खालच्या साईडला पण. आता मला लटकन बनवायचे होते, मला छोटेच लटकन बनवायचे होते, कारण तुम्ही गळा डिझाईन तर पाहिलेच. तर मग मी 3-3 लटकन बनवलेत एक साईडला. तर सगळ्यात अगोदर मी एक मोठं याचं लटकन बनवलं. तुम्ही त्याची साईज कमी जास्त घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकतात.
तर साऱ्या याची साईज थोडी थोडी कमी ठेवा, म्हणजे एक मोठं ठेवा थोडी त्याच्यापेक्षा कमी आणि थोडं त्याच्यापेक्षा कमी, अशा पद्धतीने मी साईज काढलेली. आणि मग एकाच डोरीला मी 3 लटकन बसवले, तर सुंदर असं लटकन तयार झालं. आणि मी जी गोल्डन कलरची दोरी आहे तर ती जास्त घेतली नाही. तर मी 3-3च लटकन बनवणार. अगोदर माझ्या डोक्यात होतं की मी 4 तरी लटकन बनवेन, पण ठीक आहे 3 लटकन व्यवस्थित वाटत होते, मग मी एक कॅन्सल केलं. तर बघू शकतात खूप कमी वेळामध्ये आपला ब्लाऊज डिझाईन झाली आणि याची शिलाई पण भरपूर व्यवस्थित भेटते. तर सेम पद्धतीने मी दोन्ही लटकन बनवून घेतले. आता ते बघा त्याचा रिझल्ट असा झाला आहे. आता आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत. तर मग मी याला लेस लावली गळ्याला. आता लेस लावताना कॅमेरा ऑन करायचं राहून गेलं, तर तुम्ही आवडीनुसार लेस लावू शकतात. आता जे मी बाही जोडली, तर तुम्ही फुल व्हिडिओ बघा, मी याचा फुल व्हिडिओ पण अपलोड करणार आहे, स्टिचिंग व्हिडिओ. तर जसं दंडावर स्टोन होते त्यानुसारच मग मी याला लेस बसवली आणि खूप सिंपल पद्धतीने आणि सुंदर असा हा नेक तयार झाला आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तर अशा पद्धतीने याचे लटकन आणि नेक तयार झाला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याचा फुल व्हिडिओ पण मी अपलोड करणार, तर त्या व्हिडिओची पण वाट बघा. आणि खूप सिंपल पद्धतीने मी सांगितले का बोट नेकमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊज 30 साईजचा कशा पद्धतीने कट करायचा आहे. तर तुम्हाला कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत हर एक गोष्ट मी समजून असेच तुम्हाला शेअर करते. तर तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंटनुसार मला व्हिडिओ बनवायला अजून सोपं जातं. तर नेक डिझाईन कशी झाली हे मला सांगा आणि तुम्हाला लटकन आवडले की नाही हे पण सांगा.